नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची मुलाखत आहे विशेष म्हणजे संत जोसेफ कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी संचालक मंडळाच्या निवडणुका 2025 आणि 2023 या पंचवार्षिकसाठी लागू घातलेल्या आहेत. आज आपल्यासोबत पाहुणे म्हणून आहे जागृत सभासद पॅनलचे मुख्य प्रवर्तक मार्गदर्शक लिनस डिकोना सर.
नमस्कार.
सर, तुमचं जागर मराठी चॅनलवर स्वागत आहे. आणि लिनस डिकोना सर हे खूप नाव चर्चेत याच्यामुळे असतं की संत जोसेफ कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये ते अनेक प्रकरणं त्यातली बाहेर काढत असतात आणि लढा देत असतात. आता सर, मला हे सांगा की ह्या ज्या निवडणुका आहेत आणि तुम्ही स्वतःचा एक पॅनल उभा केलेला आहे, तर साधारणपणे सर यामागे काय पार्श्वभूमी की 2 वर्ष जी एक सत्ता 27 वर्ष तिथे होती आणि त्यानंतर तुम्हाला 2 वर्ष सत्ता मिळाली निवडणुकीच्या माध्यमातून, पण मग ती कशामुळे कंटिन्यू करता आली नाही?
नाही, मुख्य म्हणजे 2022 साली जी निवडणूक झालेली ती सत्ता परिवर्तन 27 वर्षांनी झालेलं आहे. ओके, आम्ही एकत्रितपणे ती निवडणूक लढलेलो आहे. तरीसुद्धा ती बिनविरोध होण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेलो, पण ते अनैसी तिसरा पॅनलच्या याच्यामुळे ते होऊ शकली नाही. परंतु आम्हाला लोकांनी भरघोस मत दिलं, आमच्यावर विश्वास केला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आभार मानतो. आणि आम्ही सक्षमतेने 2 वर्षांनी तिकडे काम करायचं होतं. मुख्यतः संस्थेमध्ये वसुलीशिवाय दुसरं काम काही नाही आहे. आणि आर्थिक घोटाळे किंवा चौकशा याचा पाठपुरावा करणं इतकंच काम होतं आणि नेटाने आणि आम्ही आम्ही इमानदारीने ते काम करत होतो.
साधारणपणे किती करोडचे कर्ज तिकडे म्हणजे वसुली बाकी आहे?
वसुली तर 25 करोडचे व्याजासकट बाकी आहे आपल्याकडे वसुलीसाठी. त्याच्यातले जवळजवळ 17 ते 18 करोडचा आर्थिक घोटाळ्याबाबत चौकशा चालू आहेत. आणि आम्ही वसुलीचे काम अगदी जोराने सुरुवात केल्यामुळे आमचेच काही सहकारी जे दुसऱ्या पॅनलचे आम्ही युती म्हणून घेतलेले, ते त्यांच्यात थोडी नाराजीचा सूर यायला लागले का अशी वसुली करू नका. पण मुख्यतः संस्थेची वसुली झाली नाही तर संस्थेचं अस्तित्व टिकवणं अगदी कठीण होतं. त्यामुळे कदाचित ते आमच्यावर नाराज झाले किंवा इतर गटाची सहमती करून त्यांनी आम्हाला दडपण आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी रिझाईन देऊन ते अक्षरशः संस्थेतनं पळून गेलेले आहेत. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करत होतो, पण कायद्या आणि नियमापुढे कोणीही जात नाही आहे. त्यामुळे कायदा कलममुळे आम्ही अल्पमतात आलो, त्यामुळे आमचं संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं.
सर, सध्या लिनस सर, मला हे सांगा की सध्या संत जोसेफ कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची आर्थिक स्थिती कशी आहे?
नाही, सर्व सभासद तर जाणून आहेत, मागील अनेक वर्षापासून आर्थिक घोटाळे किंवा अनियमित कर्ज प्रकरणं त्यामुळे ती संस्था अगदी कठीण परिस्थितीतनं जात आहे. अजूनही संस्थेची आर्थिक परिस्थिती तशी बोलायची तेवढी चांगली नाही आहे. तरीच 10-12 कोटींनी संस्था लॉसमध्ये आहे. पण विघ्न संतती माणसं अजूनही तिकडे सक्रिय आहेत विरोध करण्यासाठी. म्हणजे कुठलीही प्रकरणं आमच्याकडे आली OTS करण्यासाठी, त्याच्यात विघ्न घालणं किंवा बाहेर वेगळा प्रचार करणं, त्यामुळे संस्थेत काम करणं अगदी कठीण झालेलं आहे.
तरीसुद्धा माझे जे सहकारी आहेत ते माझ्याबरोबर येऊन आम्ही तिकडे काम करत होतो. पण कायदा नियमामध्येच जर आम्हाला असं झालेलं आहे का तुमच्याकडे मेजॉरिटी नसल्यामुळे तुम्ही तिकडे कठोर निर्णय, धोरणात्मक निर्णय आम्ही तिकडे घेऊ शकलो नाही, त्यामुळे आम्हाला तिकडनं पदमुक्त व्हायला लागलं.
लिनस सर, पेपरला एक बातमी आहे की संत जोसेफ पतपेढीचे 22 कोटी 44 लाखाचं जे प्रकरण चौकशीच्या फेऱ्यात आहे आणि ते चौकशी निवडणुकीच्या दिवशीच आहे, हे काय प्रकरण आहे?
नाही, हे प्रकरण तसं बघायला तर फार जुनं आहे. मागील 2.5 ते 3 वर्षापासून आपले special report, specific report, विधिनिष्ठ अहवाल आणि टेस्ट ऑडिट अशा सगळ्या चौकशा आमचं विद्यमान संचालक मंडळ तिकडे असताना आम्ही त्या करून घेतलेल्या आहेत कायद्याच्या चौकटीत. आणि त्याची आता आर्थिक नुकसानीची प्रॉपर जबाबदारी तत्कालीन संचालक, चेअरमन, पदाधिकारी, AGM ह्यांच्यावरती देण्यासाठी 88ची कलम प्रमाणे चालू आहे. त्याची 72(4 प्रमाणे अंतिम नोटीस ती त्यांनी दिलेली आहे. हा निव्वळ योगायोग आहे. म्हणजे देवाच्याही मनात काहीतरी वेगळं असणार आहे. त्यामुळे ती 21 तारीख निवडणुकीची आणि अशाच लोकांनी, भ्रष्ट लोकांनी डमी दोन वेगवेगळी पॅनल लोकांच्या नजरेत धूळ फेकण्यासाठी उभी केलेली आहेत. मागाहून ते एकत्र येणार आहेत. त्यामुळे ती 21 तारीख अगदी त्यांना सुनावणीला अंतिम दिलेली आहे. पाहूया आता काय होते ते पुढे.
सर, जे पतपेढी संदर्भात पीटर फर्नांडिस जे ग्रस्त आहेत त्यांच्यामुळे विद्यमान अध्यक्ष त्यांना त्रास झाला, याबद्दल काय तुमची माहिती आहे?
नाही, ते सगळ्या चौकशा पाहता, कागदपत्री पुरावे पाहता मला वाटतं ही एक गोष्ट एकाच्या व्यक्तीने होऊ शकत नाही. हे कटकारस्थान रचून संगनमताने किंवा स्वतःचा आर्थिक फायदा कसा होईल यासाठी 3SF auto, काही मुरबाडचे जमीनदार किंवा रिक्षा एजंट, तत्कालीन चेअरमन जे 27 वर्ष सत्तेवर होते आणि तदनंतर AGM ज्यांनी तिकडे अनेक पदं भूषवली पीटर फर्नांडिसनी, तर ह्या संगनमताशिवाय झालेलं असं मला वाटत नाही आणि कागदपत्री पुराव्यासहित तसं दिसते सुद्धा. आणि प्रत्येक ऑर्डरमध्ये, चौकशीमध्ये संस्थेचं आर्थिक नुकसान हे कटकारस्थान रचून आर्थिक घोटाळा झाला असं म्हटलेलं आहे, सरळ उल्लेखच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे लिनस डिकुना किंवा जागृत पॅनलचे संचालक किंवा सहकारी आरोप करतायत म्हणून नाही, हे कागदपत्री पुराव्यासहित आहे. तरी सुद्धा या ऑर्डर इम्प्लिमेंट व्हायला फार उशीर होतोय. फक्त आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि इनफॅक्ट हा पाठपुरावा करत असताना आपल्याला संस्थेच्या वतीनं वकील द्यायला लागतो प्रत्येक वेळेला, का अनेक प्रकरणं, अनेक चौकशा चालू आहेत. आत्ताच नवीन गेल्या नोव्हेंबरमध्ये एक 3 कोटी 48 लाखाचं 423 वाहन बोगस कर्ज प्रकरण निघालेलं आहे. त्याबद्दल ऑडिटरनी स्वतः येऊन वसई पोलीस स्टेशनमध्ये 44 जणांवर FIR नोंद केलेली आहे. त्याच्यात कर्मचारी आले, माजी पदाधिकारी आले, चेअरमन आले आणि ऑडिटरला सुद्धा घेतलेलं आहे.
तरीसुद्धा त्याचा पाठपुरावा योग्य प्रकारे होत नाही, म्हणून अजूनपर्यंत एक वर्ष झालेलं आहे, सदर चार्जशीट दाखल झाली नाही. फक्त 17 जणांना जामीन प्राप्त झाला आहे. बाकी विदाऊट जामीन सगळे फिरत आहेत. शेवटी सगळ्याकडे हा हिशोब आलाच, साम दाम दंड. त्याच्यात कदाचित आम्ही थोडे कमी पडतो आहोत. पण मी तुम्हाला प्रॉमिस करतोय का जागृत सभासद पॅनलचे सर्व सभासद अगदी संस्थेचे संपूर्ण आर्थिक घोटाळे उघड करून संस्थेची वसुली करण्यात कटिबद्ध आहेत. म्हणून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि आमची निशाणी बस आहे. आमचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. आमचे 8 उमेदवार रिंगणात आहेत. सर्वांची निशाणी बस आहे. त्या बसवर उमेदवारांच्या नावासमोर 8 शिक्के मारून आम्हाला निवडून दिल्यात. संस्थेचं भवितव्य व ठेवीदारांच्या ठेवींचं रक्षण करणं हे आमचं प्राथमिक कर्तव्य राहील.
लिनस सर, थोडक्यात सांगा की ही निवडणूक जी आहे ही 3 पॅनल उभं आहेत, तर याच्यात काय सांगाल तुम्ही, तिरंगी होणार?
नाही, ठीक आहे, आता काय निवडणूक आहे, बघूया लोकांचा कौल काय असतो. आम्ही मैदान सोडून पळालेलो नाही आहेत, आम्ही मैदानात आहोत. इनफॅक्ट आमच्या अगोदरचे जे होते ते मैदान सोडून पळालेले आहेत, आम्ही मैदान सोडून पळालेलो नाही आहेत. आमचा कुठलाही प्रकारचा स्वतःचा स्वार्थ हेतू या संस्थेमध्ये नाही आहे. लोकांनी आम्ही निवडून दिलं तर आम्ही प्रामाणिकपणे संस्थाला नवीन उभारणी देण्याचं काम आम्ही निश्चितच करणार आहोत.
तर मित्र हो, ते लिनस डिकुना त्यांनी उभा आहेत निवडणुकीसाठी जागृत सभासद पॅनलचं आणि येत्या 21 एप्रिलला ह्या कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची निवडणूक आहे. लिनसजी, निवडणुकीच्या धावपळीत तुम्ही आम्हाला वेळ दिला. जागर मराठी चॅनल, तुमचे बॅसिन कॅथलिक बँक, त्याच्यानंतर या <laughs> असे 2-3 इलेक्शन्स आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, लिनस या सरांसोबतच आहेत ते म्हणजे त्यांचे सहकारी पण आहेत, संजय वर्तक. मित्रांनो, संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या जागृत सभासद पॅनलचे विशेष मागासवर्गामधले उमेदवार वर्तक संजय बाळकृष्ण आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात?
नमस्कार, मी माजी व्हाईस चेअरमन संत जोसेफ क्रेडिट सोसायटी. आता जसं आमच्या चेअरमन साहेबांनी सांगितलं, लिनस माजी चेअरमन, खरोखर ही निवडणूक व्हायला नको होती, कारण सोसायटीची आर्थिक परिस्थिती पाहता आम्ही ती टाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती शेवटी होऊ शकली नाही, त्याबद्दल आमचा खेद आहे. हे 3 पॅनल ही उभी आहेत. अर्थात आमचं जे पॅनल आहे जागृत पॅनल, हे पॅनल 22ला मोठ्या कष्टाने आम्ही निवडून आलो होतो आणि त्यावेळेला देखील असाच प्रयत्न केला होता की निवडणुका होऊ नये आणि ह्यासाठी आम्ही समोरच्या पक्षातले म्हणा किंवा विरोधी पक्षातले 4 उमेदवार आमच्यात घेऊन आम्ही निवडणुका लढवल्या आणि लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, आम्ही निवडून आलो आणि व्यवस्थित वसुली आणि सर्व काही सुरळीत चालू होतं. पण असं म्हणतात ना, जेव्हा आपण वसुलीसाठी त्यांच्याच कोणा नातलगावर, म्हणजे आमचे इतर जे सहकारी होते त्यांच्याकडे वसुलीसाठी तगादा लावल्यानंतर कदाचित त्यांना ते पटलं नसावं, त्यांनी ह्या ना त्या कारणाने पदाचे आपापले राजीनामे दिले, पहिले दोन मग एक तीन, जेणेकरून आमचं संचालक मंडळ अल्पमतात गेलं आणि ह्या ज्या निवडणुका लागायला नको होत्या त्या आमच्यावर लादल्या गेल्या.
नमस्कार, मी लिनस डिकुना. संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं 2025 ते 30चं निवडणूक प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. दिनांक 21 तारखेला सोमवारी गोन्सालो ग्रासिया कॉलेज, वसई इथे निवडणूक पार पडत आहे. कृपया आमचे सर्व उमेदवार निवडणूक लढवत आहेत. आमचे 8 उमेदवारांच्या नावासमोर बस या निशाणीवर शिक्के मारून आमच्या पॅनलला निवडून देऊन संस्थेचं अस्तित्व टिकवण्यासाठी व संस्थेची वसुली करण्यासाठी प्रामाणिकपणे आम्ही काम करू, ही ग्वाही मी तुम्हाला देतो. त्या आमच्या संपूर्ण 8 सब उमेदवारांना बस या निशाणीसमोर बटन दाबून आम्हाला निवडून द्यायचे आहे, ही आपणास नम्र विनंती. नमस्कार.